नमस्कार मी आदर्श सरपंच पुरुषोत्तम खोगरे आदर्श ग्राम किरगवान संजयपूर तथा संस्थापक अध्यक्ष सरपंच सेवा महासंघ महाराष्ट्र राज्य माझी तमाम महाराष्ट्रातील सरपंच बंधू आणि भगिनींना एक विनंती आहे की आपल्यातीलच एक चित्रपट का बोलावतो हा एकवीस मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होत आहे तर ही हा चित्रपट नसून एक जिंदादिल सरपंच यांची कहाणी आहे त्यामध्ये सरपंच झाल्यानंतर कशा प्रकारच्या अडचणी गाव विकासासाठी आपल्याला निर्माण होतात आणि सरपंच बाहेरच्या अगोदरची भूमिका आणि सरपंच झाल्यानंतरची भूमिका ही या चित्रपटामध्ये दाखवलेली आहे तर माझे सर्व सरपंच बंधू आणि भगिनींना एक विनंती आहे की हा चित्रपट निश्चितच आपल्या गाव विकासासाठी प्रेरणादायी ठरेल आणि आपण हा चित्रपट आपल्या नजीकच्या चित्रपटगृहामध्ये आपल्या गावातील नागरिकांना दाखवावा कारण हा चित्रपट आपण नागरिकांना दाखविल्यास आपल्या गावविकासासाठी येणाऱ्या अडचणी ह्या हा चित्रपट पाहिल्यानंतर निश्चितच दूर होतील एवढी मी आपणास शाश्वती देतो आणि जर आपल्याला हा चित्रपट गावातील नागरिकांना दाखवायचा असल्यास ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण वित्त आयोग सी एस आर तसेच आपल्याला जे बक्षीस मिळाले त्या बक्षिसांच्या माध्यमातून हा चित्रपट आपण गावातील नागरिकांना दाखवू शकतो कारण या चित्रपटासाठी आपण जर विचार केला तर फार चित्रपटगृहामध्ये आपण जेव्हा आपण गावातील नागरिकांना घेऊन जातो तर फार मोठी अमाउंट आपल्याला लागत नाही एक छोटीशी अमाऊंट आपल्याला लागतो आणि हा चित्रपट पाहल्यानंतर निश्चितच आपल्याला गावविकासासाठी एक फार मोठी मदत नागरिकांकडून होईल एवढी मी आशा व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र